नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत तालुका नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी अशी बातमी आहे आणि बातमी आहे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमधली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीने जी उमदीमध्ये जमीन घेतली त्या जमिनीमध्ये मोठा घोटाळा झाला, शेतकऱ्याची फसवणूक झाली आणि लाखो रुपयाचं कमिशन घेतल्याच्या नेहमी चर्चा होत्या. मात्र या संपूर्ण भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केलेला आहे. ज्या शेतकऱ्याने ही जमीन खरेदी केली होती त्या शेतकऱ्यानंच आता आरोप केला आहे, आपली मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. आपली जमीन ज्या किमतीला प्रत्यक्षात विकली त्यामध्ये तब्बल 1 कोटी 10 लाख रुपयाचं कमिशन घेतल्याचा सनसनाटी आरोप केला आहे. संबंधित शेतकऱ्यांनी आपल्याला फसवले असल्याची तक्रार पोलीस अधीक्षक यांच्याकडेही केली होती. मात्र त्या संदर्भात पण आपल्याला न्याय मिळाला नसल्याची भावना या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. हे प्रकरण काय आहे तर सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीनं सन 2020मध्ये जत तालुक्यातील उमदी या ठिकाणी दुय्यम बाजार आवार स्थापन करण्यासाठी जमिनीची खरेदी केलेली होती आणि या जमीन खरेदीच्या संदर्भात अनेक वादविवाद निर्माण झाले होते, राजकीय आरोपही करण्यात आले होते. संचालक मंडळांनी या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात कमिशन घेतल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र या आरोपाला दुजोरा मिळालेला नव्हता. ही जमीन जी आहे की ज्या शेतकऱ्यांची घेतलेली आहे ते मदगोंडा उर्फ अप्पू माळी आणि त्यांचे वडील शिवाप्पा माळी यांची जमीन आहे. ही सिटी सर्वे नंबर 175/1/2 या ठिकाणची ही जमीन आहे आणि 2 हेक्टर 37 आर एवढी जमीन ही सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीनं खरेदी केली होती. तत्कालीन उपसभापती यांच्या नावानं हे खरेदी खत करण्यात आलं होतं. उमदीमधील ही जमीन तब्बल 1 कोटी 46 लाख 40 हजार रुपयाला या शेतकऱ्याकडून खरेदी केली आहे आणि या शेतकऱ्याला खरेदीपूर्वी 30 लाख रुपयांची रक्कम ही इसार पावती म्हणून देण्यात आल्याचं या खरेदी खतात नमूद करण्यात आलं आहे. प्रत्यक्ष अप्पू माळी या शेतकऱ्यानं लेखी तक्रार केली आहे जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडं आणि या तक्रारीत म्हटलेलं आहे की आपली फसवणूक झालेली आहे. उमदी येथीलच तत्कालीन काँग्रेसचे नेते सुरेश कल्लोळे तब्बल 65 लाख रुपये या जमीन खरेदी व्यवहारानंतर घेतले होते आणि हे सर्व ट्रान्झॅक्शन हे ऑनलाईन झालेलं आहे. त्यांनी वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावानं ही रक्कम घेतल्याचा तक्रार अन्यायग्रस्त शेतकरी अप्पू माळी यांनी केली आहे. ही रक्कम घेतल्यानंतर रक्कम परत दिली जात नसल्यामुळं त्याचा मानसिक धक्का बसून संबंधित अप्पू माळी यांचे वडील शिवाप्पा माळी यांचं निधनही झालं आहे. शिवाप्पा माळी यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा अप्पू माळी यांनी या संदर्भात गावातील अनेक पुढाऱ्यांच्याकडे ही तक्रार केली होती. या संदर्भात न्यायपंचायत झाली, मात्र न्यायपंचायतीमध्ये ठरल्याप्रमाणे शिवाप्पा माळी आणि अप्पू माळी या माळी कुटुंबियांना याचा मोबदला अद्याप मिळालेला नाही. याच्या पलीकडे जाऊन अप्पू माळी यांनी आणखीन एक सनसनाटी आरोप केलेला आहे. तर या संपूर्ण जमिनीमध्ये जो 1.5 कोटी जवळजवळ रुपयाचा व्यवहार झाला होता, त्यातले 1 कोटी 10 लाख रुपये विविध कारणांनी कमिशनच्या नावावर हडप केल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्यातले 45 लाख रुपयाचं कमिशन जे आहे तर ते काही नेत्यांनी घेतलेलं आहे असाही त्यांनी आरोप केलेला. आणि कमिशनचे 45 लाख व सुरेश कल्लोळी यांनी घेतलेले 65 लाख अशी तब्बल 1 कोटी 10 लाख रुपयाची रक्कम या शेतकऱ्याकडून घेण्यात आलेली आहे. आणि स्वतःची जमीन विकूनही या शेतकऱ्याच्या पदरी अगदी निराशा पडलेली आहे. अगदी किरकोळ रक्कम त्याच्या हातात पडल्यामुळं त्यांनी तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केली आहे. या संपूर्ण प्रकरणाची आता आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागानं चौकशी करावी आणि आपल्याला न्याय द्यावा. या कमिशनमध्ये कोण कोण नेते होते, कोणकोणी याच्यामध्ये पैसे घेतले, या सर्व प्रकाराची आता चौकशी होणे गरजेचं आहे. आपल्याला आपली जमीन तर मिळावी किंवा आपल्या जमिनीचा पूर्ण मोबदला मिळावा अशी मागणी ही या अप्पू माळी यांनी केली आहे.
नमस्कार, मी मधगोंडा माळी. हे मार्केट यार्डला शेत दिलेलं आहे, फसवणूक झालेलं आहे. सुरेश बाळाप्पा कुळोळे 65 लाख रुपये कमिशन खाल्लेलं आहे. पुढारी 55 लाख रुपये खाल्लेले ते. आम्हाला नुसता मार्केटमध्ये 40 लाख रुपये आम्हाला नुसता पैसे गावले ती. हे चौकशी हो, कोण काय त्यांना कारवाई करा, एवढं आमची मागणी आहे. परत पैसे देना, न्याय झाले, सगळं झाले, पैसे देना. सांगलीला तक्रार करलो ते पण दखल घेतली नाही. जतमध्ये तक्रार करलो ते पण दखल घेतली नाही. आम्हाला नुसतं ते काय आहे बघा, कोण फसवणूक काम करले हे कडक कारवाई करावं.
ते काय
काय तर म्हणते तो काय असं तुला दिली असं तसं काय तर म्हणून दाब घालते ते. कमिशन घेतले म्हणून सांगितलं ते. आजमध्ये आम्ही तक्रार करलेले आहोत, ते काय दखलच करले नाही तो. मग चौकशी करताना देतो म्हणते तो गप बसते ते, देतो म्हणते ते गप बसते ते. चार माणसं झाले, सगळं झाले.
तुमच्या आता काय मागणी आहे?
आमची काय नुसतं काय आम्हाला पैसे घेतले, पैसे एवढा दिला का नाही, विषय संपला. आमची फसवणूक काम करायला आहे.
Jay Bharat News bureau, Jat.